नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सामाजिक न्यायदिनी वसंत आश्रम शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला. परभणी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त 26 जून रोजी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय परभणी यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात परभणी शहरातील वसंत आश्रम शाळेचे विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परभणी महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव तसेच सहाय्यक समाज कल्याण जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्रीमती भोजने व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यांच्या उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला. शाळेचे विद्यार्थी अभिषेक रमेश होळकर तसेच प्रथमेश महादेव राठोड या दोन्ही गुणवंतांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विशेष शाळेच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा सजीव देखावा देखील सादर करण्यात आला होता. या प्रसंगी संस्थेचे सचिव डॉक्टर प्रवीण धाडवे, माध्यमिक मुख्याध्यापिका गीता, प्राथमिक मुख्याध्यापक परशुराम जाधव, विलास वानरे, राम गारकर, बबनराव धाडवे, निलेश यादव, विलास नरवाडे यांची उपस्थिती होती.
राजश्री.
आज सहाय्यक आयुक्त कार्यालय समाज कल्याण विभाग परभणी यांच्यामार्फत सामाजिक न्याय दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये वसंत आश्रम शाळेने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी सह आनंद या ठिकाणी सहभाग नोंदवला. शाहू महाराजांचं जिवंत सजीव देखावा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सादरीकरण केले. आज सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आमच्या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आला आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी शाहू आंबेडकर यांना अभिप्रेत समता, बंधुता, समानता या अनुषंगाने आमची वसंत आश्रम शाळेमध्ये सर्व धर्म समभाव भावनेच्या माध्यमातून सर्व समाजातील, सर्व जातीतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण दिलं जातं आणि याचं द्योतक म्हणून आज आमची शाळा गेल्या 30 वर्षापासून या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात काम करत आहे आणि गोरगरीब घरातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम आमचं. मी आज सामाजिक न्याय दिनाच्या निमित्तानं आपल्या परभणी जिल्ह्यातील समस्त नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. Thank you.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.